Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही narali purnima किंवा raksha bandhan special नारळाची बर्फी इतकी मस्त झालेली आहे. अगदी तोंडामध्ये टाकताच विरघळेल. अगदी खूप सोपी पद्धत आहे, करून बघा. त्याच्यासाठी नारळ आपल्याला खोवायची गरज नाही किंवा किसून घ्यायची सुद्धा गरज नाही किंवा मिक्सरमधनं सुद्धा काढायची गरज नाही. इतकी झटपट आणि छान अगदी चविष्ट होते. चला तर मग बघूया आपण ही बर्फी कशी बनवायची आहे ते. वाव, ही बघा आपली ही राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमाची अगदी सुंदर बर्फी झालेली आहे, आपण बघू शकता. आता narali purnima किंवा राखी पौर्णिमा आलेली आहे तर आपल्या भावासाठी मस्त आपण नारळाची बर्फी बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने झटपट अशी होणारी आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला नारळ खोवायची किंवा वाटून घ्यायची पण गरज नाही आहे, इतकी छान आहे. त्याच्यासाठी मी दोन वाट्या दूध घेतलेलं आहे. हे मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. तर कढईमध्ये एक कप मी दूध घातलेलं आहे. अजून एक वाटी आपण दूध घालूया. जर आपण कपानी मेजरमेंट घेतलं तर त्याच कपानी आपण सगळं बाकीचं पण मेजरमेंट घ्यायचं आहे. मी आत्ता हे वाटीनी मेजरमेंट घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मी हे दोन वाट्या दूध घेतलेलं आहे. आता आपण हे गरम करून घेऊया. त्याच वाटीच्या मेजरमेंटनी मी एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होतं, किंवा आपण घरी सुकं खोबऱ्याचं जे वरचं ते ब्राऊन कव्हर असतं ते काढून जर आपण हे केलं, किसून घेतलं आणि मिक्सरमध्ये थोडंसं बारीक केलं तरी चालू शकतं. दूध चांगलं आपलं गरम झालेलं आहे, चांगली उकळी पण आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं एक जीव असं करून घेऊया. चांगलं आपण मिक्स केलेलं आहे. आता हे आपण आटवून घेऊया थोडं. मंद विस्तवावरतीच आपण हे करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या ही जी नारळाची बर्फी आहे ती छान अगदी आपली पांढरी शुभ्र आणि खुटखुटीत होते. अगदी मिश्रण आपलं घट्ट होत आलेलं आहे, बघू शकता आपण. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालूया. त्याच वाटीच्या मेजरमेंटने अर्धा वाटी साखर घ्यायची आहे.
साखर घालूया आणि मिक्स करून घेऊया. ज्या प्लेटमध्ये आपल्याला बर्फी सेट करायला ठेवायची आहे त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. आपलं मिश्रण आता थोडं घट्ट होत आलेलं आहे, पण आपल्याला अजून हे आटवायचं आहे. आणि मी आता narali purnima आलेली आहे तर त्याची मी सात कप्पे भाव घावन म्हणा किंवा रस घावन किंवा नारळाची आपली पुरणपोळी, नारळी भात ह्याच्या ह्या सर्व पदार्थांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तिथे आपण क्लिक करून बघू शकता. आपलं मिश्रण आता हे घट्ट झालेलं आहे, आपण बघू शकता. त्याच्यामध्ये आता अजिबातच पाण्याचा किंवा ह्याचा अंश नाही आहे. आता आपण पिस्त बंद करूया आणि हे मिश्रण तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. मिश्रण आपण तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे अगदी छान एकसारखं असं करून घेऊया. आपण एकसारखं छान सेट करून घेतलेलं आहे. वरतून आपण बदामाचे काप घालूया आणि थोड्याशा आपण गुलाबाच्या पाकळ्या पण घालूया. आता छान अगदी एकसारखं करून घेतलं आहे. वरतून त्याला गार्निश पण केलेलं आहे. आता आपण हे थंड होईपर्यंत बाजूला ठेवूया, म्हणजे ते अगदी खूप छान सेट होईल. आपली raksha bandhan special नारळाची बर्फी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. अगदी मस्त झालेली आहे, अगदी खुटखुटीत झालेली आहे. करून बघा, बनवायला पण अगदी सोपी आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.